नमस्कार मित्रांनो, रविवार म्हटला म्हणजे पुणेवासियांना लागतो वेध तो गडकिल्ल्यांचा, आणि लागायलाच पाहिजे. एवढं निसर्ग संपत्तीने, निसर्ग समृद्धीने वेढलेलं आपलं पुणे बघायला कोणाला नाही आवडणार. आज आपण जात आहोत तोरणा किल्ल्यावरती आणि तोरणा किल्ल्यावरती जाताना आम्हाला लागलेला हा खडकवासलाचा डॅम आम्ही बघितला इथे आणि पुढे काय काय होतं ते आपण बघूया.
इथून ट्रेकिंगसाठी चालू होती हा तोरणा किल्ला. इकडं पार्किंगची व्यवस्था केली आहे आणि आपण इथून आता आपले ट्रेकिंग चालू करणार आहोत.
स्वराज्याचे पहिले तोरण, स्वराज्य मी पस्तावा करतो आहे.
पुण्याहून फारच दूर आलो आहेत, जवळजवळ 70 किलोमीटर आम्ही दूर आलो आहोत.
80 किलोमीटर.
आणि हा असा रस्ता आहे इथे, इथं गेला की गेला. रविवार असा करणारे बरीच गर्दी आहे आज. इथं छोटीशी झोपडी आराम करण्यासाठी.
चला इथं सध्या विश्राम करू.
एवढ्या वरती येऊन असं भारी. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना इसवी सन 1647 मध्ये सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा किल्ला असे ठेवण्यात आले. महाराजांनी गडाची पाहणी करताना त्याच्या प्रचंड विस्तारामुळे याचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले. या किल्ल्यावर सापडलेल्या धनाचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडाच्या बांधणीसाठी केला. <clears throat> Chhatrapati Sambhaji महाराजांची निर्घृण हत्या झाल्यावर हा किल्ला मोगलांकडे गेला. शंकराजी नारायण सचिवांनी तो परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे इसवी सन 1704 मध्ये औरंगजेबाने याला वेढा घातला व लढाई करून आपल्या ताब्यात आणला व याचे नाव फुतू उल गैफ म्हणजे दैवी विजय ठेवले. पण परत 4 वर्षांनी सरनोबत नागोजी कोकाटे यांनी गडावर लोक चढवून गड पुन्हा मराठ्यांच्या ताब्यात आणला व यानंतर तोरणा कायम स्वराज्यातच राहिला. पुरंदराच्या तहात ते किल्ले जे किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये तोरणा महाराजांकडे राहिला होता. तर असा या तोरणा किल्ल्याचा आपला इतिहास आहे. आपण पुढे बघणार आहोत की तोरणा किल्ला कसं काय दिसणार आहे ते.
आणि तसा या किल्ल्याचा ट्रेक साधारणतः 2 तासाचा आहे.
हे बघा, निसर्गाची एक कला किती छानपणे केलंय. अजून एवढा किल्ला राहिलाय. इथे हळूहळू उतरायचं. पावसाळ्यात तर लई डेंजर हाल होतील इथे.
पुणेमध्ये राहण्याचा फायदा एकच आहे की तुमची महिनाभराची, आठवडाभराची जे काही थकवा असेल, जो काही स्ट्रेस असेल त्याला दूर करण्यासाठी आपले सह्याद्री आणि तिचे गड किल्ले सदैव तत्पर असतात. जेव्हा केव्हा वाटलं जे आपल्या राजांनी आपल्याला दिलेलं सोनं आहे, हे जग सगळं रान आहे, ते आपण कसं जपलंय ते पाहायला निघून जायचं बाहेर, बघायचं सगळं आपलं स्वराज्य कसं होतं, काय होतं.
आपण गलत दरवाजा लागला तिथं.
आणि हे सगळं बघून मनाला एक वेगळाच आनंद येतो. तो अजून वरती आहे आपला तोरणा किल्ला,
तोरणा फोर्ट
अजून ते तिथपर्यंत जायचं आहे आपल्याला.
अजून 1 किलोमीटरच्या राऊंड करायचं आहे आपल्याला.
निवांत झोप. वयाच्या 16व्या वर्षी महाराजांनी हा किल्ला जिंकलेला होता. खतरनाक रस्ता, जागोजागी असं ग्रिल्स दिल्यामुळे चढायला थोडी मदत होते. ओके, काही रस्ता सपाट येतो आणि काही थोडा रफ आहे, बट या ट्रेकला आपण मॉडरेट ट्रेक असं म्हणू शकतो. पोहोचलो आपण आता. हा एक दरवाजा आला, मुख्य दरवाजा. इथून बघा कसा नजारा दिसतोय. मुख्य दरवाजावरती वाटतं.
असलं करू बाबा.
इथून आपण हा मुख्य दरवाजावरून मध्ये येतो आणि असला हा समोरचा देखावा. हे इकडे खोकडे टाके, हे पिण्याचे टाके आहे,
इकडे सरळ चालले.
हे पिण्याचे टाके आहे. सध्या इथे एवढं पाणी नाही हिवाळा असल्या कारणाने, पावसाळ्यात ते पूर्ण भरलेलं असेल. हा इथे एक मॅप आहे जो आपल्याला सगळं माहिती देतो इथे काय काय गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. बालेकिल्ला, इकडे लक्कडखाना आहे.
हा होता लक्कडखाना. ही किल्ल्याची बाहेरी भिंत. जय श्रीराम. हे आहे आपले मारुती मंदिर, हे आपले मारुती दादा आणि
त्यांचे सैनिक.
हे आपली वानर सेना.
जय जय ना रे. हा हा हा
<laughs>
चालवलं रे.
सुरू झाली परत इथं WWF यांची.
तीन जण पाहा ना, वेगवेगळ्या मारतात ते पहा ना.
ऐट ऐट ऐट, एक खतरनाक.
बाकी मसाला लावतात कोणाला.
मारुती मंदिरानंतर आम्ही गेलो झुंजार माचीकडे आणि ही झुंजार माचीच्या वरून हा दिसणारा असा नजारा आहे. झुंजार माचीला उतरताना हे असल्या काही ट्रेकिंग आपल्याला करावी लागते. इथे रोपचा तिथं लावलेला आहे रोप, त्याला धरून आपल्याला उतरावं लागतं. हे असं आपल्याला तीन ठिकाणी असले
तुम्ही मागच थांबा, आम्ही पुढे जातो.
खतरनाक रस्ते लागतात, तर इथं फार सांभाळून उतरावं लागतं आपल्याला. तिथून आल्यानंतर आम्ही बघितलं मेंगाई देवी, यालाच I think Torna देवी असंही म्हणतात. आम्ही तिथं दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही गेलो तोरणेश्वर महादेव मंदिर येथे आणि आम्ही तेथे देखील महादेवांचे दर्शन घेतले. सगळे भिंत जी आहे ते नवीन बांधलेली दिसते, कारण की सिमेंटचे काम आपल्याला दिसून येते इथे.
मित्रांनो, आपला धर्म जपा, कारण की शिवाजी महाराजांचा रायगड आपलं पवित्र स्थान, तिथला रायरेश्वराच्या जगदीश्वराच्या मंदिरापुढचा नंदीच सांगतो की लढाई ही धर्माचीच होती. त्याच्यामुळे म्हणतो आपला आपला हिंदू धर्म जपा, धर्मासाठी जेवढं होईल तेवढं करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय.
जय.
हर हर
आणि किल्ल्याची एक बाजू फिरल्यानंतर आम्ही गेलो बुधला माचीकडे, पण आम्ही त्याला पूर्णपणे
हे बघा कसला इथं रस्ता आहे, कसं खतरनाक आहे.
तिकडे जाऊ शकलो नाही, कारण की
धन्यवाद. बस आमची जिरली.
हा आहे जाताना व्ह्यू.
तर या साईडला येते आपली झुंजार माची आणि या साईडला येते बुधला माची. तर अशा प्रकारे आम्ही तोरणा किल्ल्याचा ट्रेक कंप्लीट केला. So like and subscribe. धन्यवाद.